नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे बरोबर 5 वाजलेत आणि आता आम्ही निघालोय दादरला, म्हणजेच दादर फूल मार्केटला, कारण गणपती बाप्पा आपले उद्या आपल्या घरी विराजमान होणार आहे. तर त्यांच्यासाठी सजावट करण्यासाठी आपण फुलं आणायला चाललो दादरला, कारण गेल्या वर्षी पण आपण दादरला गेलो होतो आणि बऱ्यापैकी स्वस्तात आपल्याला फुलं मिळाली होती. आणि यावर्षी तर आपल्याला डबल क्वांटिटीमध्ये फुलं लागणार आहेत, कारण आपण जो डेकोरेशन म्हणजे मखर केलेला आहे तो ऑलमोस्ट ओरिजिनल फुलांचाच आहे. तर माझ्यासोबत आज आई आहे आणि गेल्या वर्षी तर मी एकटाच होतो, कारण फुलं पण लिमिटेड होती. सो आम्ही आता आलो तिकडे द्रोणागिरीमध्ये, कारण इथून आम्हाला ST महामंडळाची बस मिळणार, मग आम्ही STला जाणार, कारण ट्रेन जर आम्हाला पकडायची झाली तर ट्रेन आहे 6:30 वाजताची. 6:30 वाजता गेलो तर आम्हाला ऑफकोर्स यायला पण उशीर होईल आणि जसं लवकर जाऊ तसं आपल्याला बहुतेक फुलांची जी प्राईज आहे ती बऱ्यापैकी कमी बघायला मिळेल. तर मग जाऊया दादरला आणि तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. याच्या अगोदरचा व्लॉग पण माझ्या मोबाईलमध्ये पेंडिंग आहे, तो म्हणजे गणपतीला धोतर लावण्याचा, आणि दुसरा एक व्लॉग पेंडिंग आहे तो म्हणजे मखराचा. तर मला दोन्ही व्लॉग आता एडिट करायला लागतील पटापट, आणि माझ्या हातात पण वेळ कमी आहे आणि आजचा दिवस तर पूर्ण धावपळीचा आहे. त्याच्यामध्ये मी काही खाल्लेलं पण नाही आहे सकाळ सकाळ आणि वजन पण भरपूर वाढलं आहे गणपतीमध्ये. सो चला जाऊया आता दादरला. तर मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहोत दादरमध्ये आणि बस तर खूप खूप म्हणजे खूपच स्लो झाली. 1.5 तास आपल्याला लागले इकडे यायला. आणि आता वाजलेत बरोबर 7:15 झालेत. ऑलमोस्ट सगळी लोकं आली फुलं घेऊन आणि आता आपण चाललो. तर पटापट जाऊया. आणि मार्केटमध्ये मला तरी वाटते शूट घ्यायला मला जमणार नाही, कारण हातात सामान असेल. सो जसं होईल तसं मी काढण्याचा प्रयत्न करतोय, कारण लास्ट टाइमला पण माझी गडबड झाली होती.
झेंडू कसं आहे? 60 रुपये किलो. आईने आता तुळस घेतली इथून आपल्याला सत्यनारायणाच्या पूजेसाठी. घे अजून एक मग.
हे पाहिजे एक एक पीस पाहिजे, 1000 चाहिए होएगा? ठीक आहे, हे पैसे काय नको तीन दे.
50ला 3 तुळस. तर आता आम्ही इथं तगरीच्या कळ्या घेतल्यात हार बनवण्यासाठी. काका 2 घेतले तर दे पैसे, आम्ही देतो. आता आपण इकडे दुर्वा घेतलाय, आपल्याला दुर्वाचा अभिषेक करायचा आहे गणपतीवर, तर त्यासाठी मी दुर्वाच्या जुड्या घेतल्या तिथून. 100 रुपयाला आहे ना कंठी, मस्त आहे ना. पण ती राहील का विसर्जनापर्यंत? 3 दिवस? हा नाही राहणार ना, झाली आहे पूर्ण. हे बघा सत्यनारायणासाठी केळीचे खांब आपण आणणार आहोत नागावरनं, म्हणून आपण इथून नाही घेत आहे. फुल गर्दी आहे, फुल गर्दी. मी तर फुलांसाठी पिशवी घेतोय कारण आम्हाला कॅरी करण्यासाठी बरं होईल. 50 रुपयाला एक घेतले. जो सत्यनारायणाचा चौरंग असतो त्याला लावण्यासाठी आम्ही ही घेतोय, मस्त वाटेल. सो आता आम्हाला फ्लावर डेकोरेशन करायचं आहे. सो आम्हाला ह्यासाठी पानं वगैरे लागतील इथून. तर सगळ्या प्रकारची इथं पानं वगैरे बघू शकता तुम्ही. आता इथूनच घेतोय आम्ही. आणि फुलं घ्यायला आपण त्या साईडला जाऊ, त्या लेनमध्ये. तर ते इथून आपण पानं घेतोय.
ट्रेनलाच बघितलं ना फुलं. सो आम्ही आता मस्त इथं फुलं वगैरे घेतलीत आणि फुल आमची इथं बॅग तर फुल झाली आहे. मस्त फुलं आहेत इथं फ्रेश एकदम. आणि तो भैया गेलाय सुट्टे पैसे आणायला. बोल ना, काय बोलतो?
छोटी छोटीच गुलाब आहेत,
छोटी गुलाब आहेत, मोठी नाही भेटत ना.
मोठ्या नाही भेटत. सांग तिला अश्विनीला.
आता आम्ही दोघांनी एवढी फुलं घेतली, एवढ्या पिशव्या घेतल्यात की आम्हाला ब्लॉक करायला तर सोडाच, पण इकडे लोक एवढी ढकलतायत की आम्हाला काय सुचतच नाही अजिबात. आणि कसं काय जायचं आता समजत नाही, कारण ट्रेनला तर भरपूर गर्दी असणार आहे. कसं जायचं मग बसला? घरी जाऊन आम्ही आता मार्केट टाकू शकतो, म्हणजे मार्केटला बसू शकतो फुलं विकायला. एवढी आम्ही फुलं घेतली सध्या. हे एवढ्या सगळ्या पिशव्या आमच्याच आहेत. आणि आई आता लिंबू घेते आणि मी पण तिला न सांगता समोरनं समोसे घेतलेत. आम्हाला भूक लागली आहे, तिला पण भूक लागली, पण ती बोलून दाखवत नाही. तर आपण आता ट्रेनमध्ये जाऊया. लय गर्दी आहे, बट करूया आपण ऍडजस्ट. भरपूर सामान आहे आमच्याकडे, अक्षरशः आम्ही दोघं जण पूर्ण दमलोत. आता फक्त बसची वाट बघतोय, जाम कंटाळा आला आणि हात एवढे भरलेत ना, ह्याच्यासाठी स्वतःची गाडी लागते. भरपूर सामान आहे आणि काय सांगू तुम्हाला, बस कधी येईल ते पण माहिती नाही. ट्रेनलाच जाणार होतो आम्ही, पण ट्रेनला एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की विचारूच नका तुम्ही. सो जाऊया आपण बसलाच आणि काहीतरी खाऊन घेतो आम्ही तोपर्यंत. ॲक्च्युली आमचे झाले इकडे वांदे भरपूर, आम्ही अक्षरशः अटकलो, कारण एवढा सामान घेऊन जाणं इम्पॉसिबल आहे बसला. आणि बस पण येत नाहीये, बराच उशीर थांबलोय आम्ही आता. आणि इथं कोण सांगायला पण नाही की बस कधी येईल किंवा काय. तर काय ऑप्शन आम्हाला काय कळत नाही. आता एक बस आली, आता बघूया कोणते. आता आम्ही इथं 9:30 वाजता आलो होतो, इथं आम्हाला 10:30 वाजलेत. आणि काका भेटलेत. काका, नाव काय तुमचं?
सुधाकर पाटील.
ते दरवेळेला इथे येतात फुलांना. तर ते बोलतात की 11ची बस आहे इथून, बट ती येताना 11:30 होतील आणि घरी जाताना आपल्याला 1:30 वाजेल बहुतेक. पण आज आपल्याला कामं पण भरपूर आहेत, 1:30 वाजून जमणार नाही आपल्याला. एक 5 मिनिटासाठी आपली बस गेली मगाशी, माहिती नव्हता, अंदाज नव्हता आम्हाला. सो बघूया आता, कंटाळा तर आलाय. हा, खूप कंटाळा आलाय ना. तर आता फायनली 11 वाजता आपल्याला गाडी भेटली आणि खुशी बघा, खुशी चेहऱ्यावर. कंटाळा आला थांबून आणि जागा पण व्यवस्थित बसायला भेटली. सो आता आम्ही निघतोय घरी जायला. फायनली घरी जाऊन पण भरपूर सारं काम आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आम्ही तिकडे उभे होतो स्टॉपला, तेव्हा अजिबात पाऊस नव्हता आणि या बाजूला भरपूर पाऊस आहे. ट्रॅफिक पण तेवढीच आहे. ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकायला नको, तरी आम्ही ह्यांना विचारले किती वेळ होईल आपल्याला. ते बोलले आपल्याला जायला तरी पण 1 तरी वाजेल. आता बरोबर झालेत 11 वाजून 10 मिनिटं आणि 1ला आपण पोहोचू तिथं घरी. सो कसं वाटलं तुला दादरचं मार्केट?
मस्त आहे एकदम. <laughs>
कंटाळले आहे,
जाम वैतागलाय, कारण प्रत्येक कामाला एक एक क्षण महत्वाचा आहे. भरपूर कामं पडलेली आहे ना, अशाही गाड्या अशा आहेत.
कामं भरपूर आहे. आणि काल गुलाबजाम बनवले किती आई? किती किलोचे?
भरपूरच बनवलं. 2 किलोचे गुलाबजाम बनवले.
2 किलोचे गुलाबजाम बनवलेत काल. सो त्याच्यामध्ये पण दोघी तिघींचा सहभाग होता बनवण्यामध्ये, तिघींचा.
तिघींचा सहभाग होता.
तर आता पाऊस एवढा जोरात आला ना, तर काय तुम्हाला सांगू, आपल्याकडे एवढा पाऊस नसेल एवढा पाऊस आलाय. आणि माझा फोन पण स्विच ऑफ व्हायला आलाय, काहीतरी 3-4% बॅटरी राहिली आहे. सो आता आपण डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूया आणि घरी गेल्यावर आपण कोणती कोणती फुलं घेतलीत ती तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपण आता बरोबर 2 वाजलेत आणि घरी पोहोचलो. खूप उशीर झाला यायला. आणि आता बघा कामं काय काय पेंडिंग आहेत सांगतो तुम्हाला. मखराचा आपल्याला मखर बनवायचा आहे, म्हणजे जो फ्रेम आहे ती बनवायची आहे ती, ठीक आहे. नंतर त्या फ्रेमवर आपल्याला कपडा स्टेपल करायचा आहे. ते झाल्यावर मग आपण वरची फोम लावून घेऊया. फोम लावल्याच्या नंतर आपल्याला गणपतीला धोतर लावायचं आहे. नंतर आपल्याला चॉकलेटचे मोदक बनवायचे आहेत, एक मोठी कंठी बनवायची आहे, दुसरा एक हार बनवायचा आहे गणपतीला. पुन्हा हा जो जिना दिसतोय या जिन्याला एक माळ बनवायची आहे झेंडूच्या फुलांची. अशी बरीच कामं आहेत आपल्याला, तर बघूया कशी काय होतात. तर मी तुम्हाला आता फुलं दाखवतो कोणती कोणती आपण फुलं आणली दादरवरून. तर बघा आता आम्ही इथं आहे ना ही व्हाईट कलरची ऑर्किड फुलं आणलीत, पुन्हा इकडे जांभळ्या कलरची आणलीत, ही जिप्सी आहे. ही वेगवेगळ्या प्रकारची आम्ही पानं आणलीत. आम्हाला ओरिजिनल डेकोरेशन करायचं आहे फुलांचं, त्याच्यासाठी. जर इथं आहे गुलाब, ह्याला काहीतरी बोलतात, मला पण नाव लक्षात नाही, अँथुरियम का काहीतरी नाव आहे, खरंच मला लक्षात नाही आता. आणि मी आता गुगलवर सर्च करत बसत नाही, तेवढा टाईम नाही माझ्याकडे. हे सगळे मिक्स फुलं आहेत शेवंतीची. इथे तुम्ही बघताय झेंडू. त्याच्यानंतर इथे तगरीच्या फुलांच्या मी 2 पिशव्या आणल्यात, हार करायचा आहे मला. मग गणपतीच्या हातामध्ये घालायला या वेण्या आणल्यात मी. पुन्हा इथे झेंडू आणलाय मी आपल्या जिन्याला लावायला माळ. त्याच्यानंतर इथं तुळस आणली आहे मी, सत्यनारायणाची पूजा आपल्याकडे, तर 1000 तुळशीची पानं ह्याच्यातून काढायची आहेत आपल्याला. मग आपल्याला करायचं आहे दुर्व्याचा अभिषेक गणपतीवर सहस्त्रनामावली वाचून, तर त्यासाठी मी 1000 दुर्वा ह्याच्यातून काढणार. पुन्हा ही पण पानं आहेत डेकोरेशनसाठी आणि ही पण इंग्लिश पाला आहे, ह्याची आपण कंठी बनवणार आहोत. सो या साईडला ही आणलीत मी कमळाची फुलं. त्याच्यानंतर इकडे आहे जरबेरा, ह्याच्यामध्ये मोठी शेवंती आहे, 2 कलर आहेत, एक गुलाबी शेड आहे, एक व्हाईट शेड आहे. तो तिकडे आणला आहे मी फोम, त्या फोमवर आपण ती सगळी फुलं अरेंज करणार आहोत.
तर एवढं आणताना आमची तर खूप दमछाक झाली आणि पसारा पण भरपूर झालाय मागे. सो आता सगळे हे पटापट क्लीन करून घेतो आणि बाकीची जी फुलं आहेत ती मी सगळी आता पाण्यामध्ये ठेवलीत, जेणेकरून ती काळी नको पडायला. सो चला आता हा व्लॉग मला वाटतं मला इथंच बंद करायला पाहिजे. तर या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला कंठीची थोडीशी व्हिडिओ दाखवतो कशी बनवली ती मी, आणि दुसरा एक हार बनवायचा आपल्याला तर तो पण दाखवतो या व्हिडिओच्या शेवटला, जेणेकरून व्हिडिओ थोडीशी मोठी होईल. मला माहिती आहे व्हिडिओची लेंथ थोडीशी कमी झाली असेल, तर बघूया. तर आता सकाळचे वाजले आहेत बरोबर 8 आणि आमचं गणपतीचं पूजन अजून सुद्धा झालेलं नाही आहे, कारण मी आत्ता उठतोय कंठी बनवून. कंठी माझ्या आत्ता बनवून झाली आहे, म्हणजे रात्रभर नॉनस्टॉप मला काम होतं, झोपलो तर नाहीच मी. आणि कंबर माझी एवढी दुखते एवढी दुखते का काय सांगू तुम्हाला. मोदक पण नाही बनवले. मोदक मी विचार केला की दुपारी रिकामा वेळ असेल त्या वेळेमध्ये बनवूया. सो तुम्हाला मी आता कंठी दाखवतो कशी काय बनली आहे ती. जशी परफेक्ट पाहिजे होती तशी तरी नाही आहे, पण माझ्या परीने मी 100% देण्याचा प्रयत्न केला आहे, पण माझी कंबर भरपूर दुखते. सो बघूया कंठी. तर कशी वाटली तुम्हाला कंठी गणपती बाप्पाची नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा. मी भरपूर मेहनत घेतली याच्यावर, झोपलो नाही आहे आणि बरीच कामं आहेत अजून माझी पेंडिंग. आता पाहुणे पण येतील घरी आणि गणपतीचं पूजन पण बाकी आहे. सो मी आता पटपट जातो आंघोळ करायला आणि त्याच्यानंतर आपण करूया गणपती बाप्पाचं पूजन. ॲक्च्युली इथं ना चष्मा घालून घालून ते रक्त यायला लागलं माझ्या, एवढा एवढा चष्मा वापरायला लागतो हल्ली. सो कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया.